ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. अर्जुनाच्या मते योग्य उपाय. ओव्या आहेत 69 ते 75. कर्म करून मोक्ष मिळवणे अवघड असताना आता मोक्षप्राप्तीचा उपाय कोणता ते अर्जुन सांगत आहे. तरी फिटो कर्माचा पांगू, की जो आघवाची त्यागू, आदरी जो अव्यंगू संन्यासुह.
तर आता कर्माचे हे दारिद्र्य नाहीसे होवो व सर्व कर्मांचा त्याग केला जावो आणि त्या दोषरहित संन्यासाचा स्वीकार केला जावो.
कर्मबाधेची काही जेथ भयाची गोठी नाही, ते आत्मज्ञानजीही स्वाधीन होय.
जेथे कर्मबाधेच्या म्हणजे जन्ममरणाच्या भयाचे मुळी नाव देखील नसते असे आत्मज्ञान ज्या योगाने स्वाधीन होईल.
ज्ञानाचे आवाहन मंत्र, ते ज्ञान पिकते सुक्षेत्र, ज्ञान आकर्षिते सूत्रतंतु जेका.
जे ज्ञानाला बोलावणारे मंत्र आहेत, जे ज्ञान पिकवणारे चांगले शेत आहे व जे ज्ञानाला आकर्षण करणारे सुताचे दोर आहेत,
ते दोन्ही संन्यास त्याग अनुष्ठुनी सुटे जग, तरी हेची आता चांग व्यक्त पुसू.
असे जे दोन संन्यास व त्याग या दोघांचे आचरण करून जग कर्माच्या बंधनातून सुटावे म्हणून आता त्याग व संन्यास याविषयी देवास चांगले स्पष्ट विचारू.
ऐसे म्हणून पार्थे त्याग संन्यास व्यवस्थे, रूप होवा वया जेथे प्रश्नू केलं.
असे अर्जुनाने मनात म्हणून त्याग व संन्यास यांचे ज्ञान पृथक्त्वाने व चांगले स्पष्ट करण्याकरता जेव्हा त्याने प्रश्न केला,
तेथ प्रत्युत्तरे बोली श्रीकृष्णे जे चावळिली, तया व्यक्ती झाली अष्टादश.
तेव्हा त्या प्रश्नाला उत्तर देण्याकरता म्हणून श्रीकृष्णांनी जे भाषण केले त्यात 18वा अध्याय प्रकट झाला आहे.
एवं जन्य जनक भावे अध्यावो अध्यायाते प्रसवे, आता ऐका बरवे पुसिलेजे.
याप्रमाणे एक उत्पन्न करणारा व त्यापासून दुसरा उत्पन्न होणारा या नात्याने एका अध्यायापासून दुसरा अध्याय उत्पन्न झाला. आता अर्जुनाने जे विचारले ते चांगले ऐका.
ज्ञानदेवानी अर्जुनाच्या मनातील आंदोलने चित्रित केली. कर्मातील अनेक अटीमुळे कर्माने मोक्षप्राप्ती किती अवघड आहे असे त्याला वाटू लागलं. अशा परिस्थितीत मोक्षप्राप्तीसाठी कर्मत्यागाचाच मार्ग योग्य ठरेल हा विचार त्याच्या मनात दृढ झाला. कारण कर्मसन्यास हा दोषरहित दिसून येतो, कर्मयोगातील अडचणी त्यात नाहीत. तेव्हा कर्मसन्यास हाच ज्ञानाचे आवाहन करणारा मंत्र आहे व ज्ञानाचे पीक देणारे उत्तम शेत आहे तेव्हा कर्मसन्यासच योग्य असे त्याला वाटू लागले. पण भगवंतांनी उपदेश करताना त्याग आणि संन्यास असे दोन शब्द वापरले आहेत, तर नेमका त्यात भेद काय आहे ते आपण देवांना विचारूया असंही त्याला वाटू लागलं. अशा प्रकारे 17व्या व 18व्या अध्यायात जन्यजनक संबंध आहे असं ज्ञानदेवाने स्पष्ट केलेलं आहे. 18व्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने झाली आहे. अध्यायांमध्ये मध्येच अर्जुनाचा प्रश्न आला की त्याचा श्रीकृष्णांच्या बोलण्याशी संबंध काय आहे ते दाखवता येतं. श्रीकृष्णांचे उत्तरही बोलण्यातील आशय स्पष्ट करण्याच्या हेतूने प्रश्नाला धरूनच दिलेलं असतं. परंतु अध्यायाच्या आरंभीच प्रश्न आला तर त्याच्या प्रश्नाचा श्रीकृष्णाच्या बोलण्याशी साक्षात संबंध दाखवता येतोच असं नाही.
8वा अध्याय वगळता
इतर 3, 5, 11, 12, 17 या अध्यायांच्या सुरुवातीला अर्जुनाने जे प्रश्न विचारले आहेत त्यांना तत्पूर्वीच्या अध्यायातील
शेवटचे श्लोक कारणीभूत झालेले नाहीत,
तर श्रीकृष्णांच्या एकंदर उपदेशावरून आलेल्या त्या शंका आहेत. तसेच 18व्या अध्यायातील अर्जुनाच्या प्रश्नाला 17व्या अध्यायात कुठे पार्श्वभूमी दिसत नाही. त्या शंकेचा संबंध 17व्या अध्यायातील कोणत्याही श्लोकाशी प्रत्यक्ष जोडता येत नाही. त्यामुळे अध्यायाला प्रारंभ करून देण्याच्या दृष्टीने गीताकाराने हा प्रश्न अर्जुनाच्या मुखी घातला आहे व त्यानिमित्ताने गीतेचा आता उपसंहार करायचा आहे. आतापर्यंत केलेल्या तत्वज्ञानाचं सिंहावलोकन करून त्यातील निष्कर्ष सांगण्याच्या हेतून या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्ञानदेवांनी अर्जुनाच्या मनातील आंदोलने चित्रित करून याही अध्यायाचा जन्यजनक संबंध कसा आहे ते दाखवून दिलेलं आहे. या त्याच्या प्रश्नावरून व ज्ञानदेवांनी अर्जुनाच्या मनातील आंदोलने चित्रित केल्यावरून भगवंतांनी आतापर्यंत केलेल्या उपदेशाने अर्जुनाला कोणतेच ज्ञान झाले नाही का असा प्रश्न वाचकाच्या मनात उत्पन्न होऊ शकतो. त्याचा परिहार ज्ञानदेवांनी पुढे केला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.